पिकावर दूध फवारणी केल्यामुळे खरंच पिकामध्ये कॅल्शियमची कमतरता पूर्ण होते का? दूध फवारणी करणे खरंच फायदेशीर आहे का, किंवा ही फक्त मेहनतीची आणि आपल्या वेळेची बरबादी आहे? याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, यूट्यूबवर खूप व्हिडिओ असे आहेत की ज्यामध्ये फक्त शेतकऱ्यांची दिशाभूल करण्यासाठी किंवा व्ह्यूज मिळवण्यासाठी काही विचित्र अफवा पसरवण्यात आलेल्या आहे, जसे की पिकावर शॅम्पू फवारणी केल्यामुळे कीड नियंत्रण होते आणि याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला प्रेस करणे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, कोणतीही फवारणी करण्यासाठी तुम्ही कोणतंही कीटकनाशक घ्या, त्यावर लिहिलेलं असतं कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक, म्हणजेच स्पर्शीय किंवा अंतर्वाही. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाईड म्हणजेच स्पर्शीय कीटकनाशक जर तुम्ही आपल्या पिकावर फवारले आणि कोणतेही कीटक जर त्या पिकाच्या संपर्कामध्ये आले तर ते कीटक मरण पावतात. आणि मित्रांनो, सिस्टमिक म्हणजेच अंतर्प्रवाही कीटकनाशक असे आहे की जे तुम्ही तुमच्या पिकावर फवारले तर ते सरळ पानांद्वारे पिकाच्या संपूर्ण अवयवामध्ये फैलते आणि जर कोणत्याही कीटकाने त्या पिकातून शोषण केले तर ते ऑटोमॅटिकली मरण पावते. पण मित्रांनो, जर तुम्ही सरळ पिकावर दूध फवारणी केली तर कोणतेही झाड ते सरळपणे घेऊ शकत नाही. काही मिनिटात ते दूध सरळ बाष्पीभवन होऊन हवेमध्ये पसरून जाते आणि शेतकरी मित्रांनो, यामुळे तुमच्या वेळेची आणि मेहनतीची दोन्हीची बरबादी होते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की पानांवर लहान लहान छिद्र असतात, ज्याला की म्हणतात स्टोमॅटा. याद्वारे कोणतेही झाड किंवा पीक अन्न किंवा कोणतेही घटक घेऊ शकते. पण शेतकरी मित्रांनो, हे छिद्र खूप लहान प्रमाणात असतात आणि जर तुम्ही सरळ दूध हे फवारणीद्वारे झाडाला किंवा कोणत्याही पिकाला दिले तर याचा तुमच्या झाडावर किंवा संपूर्ण पिकावर काही उपयोग होत नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कॅल्शियमच्या पूर्ततेसाठी दूध फवारणी करत असाल तर तुम्ही सरळ हे दूध फवारणी फवाऱ्याने न देता ड्रिचिंगपणे देऊ शकतात. कारण शेतकरी मित्रांनो, दुधामध्ये असलेला कॅल्शियम हा घटक पिकासाठी खूप उपयुक्त आहे आणि जर तुम्ही हे दूध झाडावर न फवारता सरळ ड्रिचिंगद्वारे कोणत्याही पिकाला दिले तर हे दुधामध्ये असलेले कॅल्शियम सुरळीतपणे आणि अत्यंत सोप्या पद्धतीने तुमच्या पिकाला मिळून जाईल. म्हणून शेतकरी मित्रांनो, जास्त कोणतीही मेहनत न करता तुम्ही फक्त ड्रिचिंगद्वारेच दूध आपल्या पिकाला द्यायचे आहे. अन्यथा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर फवारणीद्वारे हे दूध फवारले तर तुमचा शे मेहनतीचा आणि वेळेचा दोन्हीची बरबादी होईल. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनला दाबून सबस्क्राईब देखील करून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओमध्ये काही शंका किंवा प्रश्न असतील तर तेही कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारू शकता. अन्यथा शेतकरी मित्रांनो, तुम्ही दोन्ही प्रयोग करून पहा. एकदा दुधाची पिकावर सरळ फवारणी करून पहा आणि दुसरं ड्रिचिंगद्वारे तुमच्या पिकाला दूध देऊन पहा आणि तुम्ही कोणत्याद्वारे जास्त फायदा होतो ते देखील एकदा निरीक्षण करून पहा. शेतकरी मित्रांनो, हा उपाय केल्यामुळे तुमच्या कॅल्शियमची पूर्तता होईल आणि कमी खर्चामुळे तुमच्या पिकाला कॅल्शियम उपलब्ध होईल.